नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. प्रत्येकानं हा व्हिडिओ पूर्ण ऐका. रिक्षा टॅक्सी चालकांनी जरूर much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा आणि एकमेकाला शेअर करा. ह्यातूनच तुम्हाला माहिती मिळणार आहे. आता रिक्षा टॅक्सी परमिट जी दोन हजार सतराला चालू झाली, लॉटरीनं दोन हजार सोळाला झाली, दोन हजार चौदाला झाली, बंद पडलेल्या परवान्यापैकी परवाने हे लॉटरीनं दिलेले होते. त्यानंतर प्रत्येक वेळेला ह्याच्यात गोंधळ होत गेलेला होता आणि आता हे न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. रिक्षा टॅक्सी परमिट वाटप हे प्रत्येकानं पूर्ण व्हिडिओ ऐका आणि मग शेअर करा. शिवाय कमेंट बी करत जावा की हा परमिटमध्ये एवढा गोंधळ आहे, हा व्यवसाय स्थानिकांचा आहे, स्वयंरोजगार म्हणून आहे. नोकरीला असताना कुणालाही परमिट काढता येत नाही, अगदी त्याच्यावर गुन्हा पडतो. अगदी बँका पतपेढ्या ज्या ह्या गाड्या वळून नेतात आणि दुसऱ्याला विकतात, हा एक गुन्हा आहे. परमिट वापरणं हा गुन्हा आहे. दुसऱ्याचं परमिट वापरणं, नोकरी कामधंदा असेल तर आणि परमिट काढला असेल तरी तो गुन्हा आहे. परंतु इथं एक काळा बाजार चालतो म्हणून हे चाललेलं होतं आणि परमिट राज हे खतम झालं पाहिजे. आता शेवटी परमिट कुणाला मिळतं? त्याला भौगोलिक परिस्थितीचं ज्ञान पाहिजे, माहिती पाहिजे. आपण राहतो ज्या विभागात तिथली भाषा त्याला यावी लागते. म्हणजे महाराष्ट्रात जर रिक्षाचं परमिट पाहिजे असलं त्याला महाराष्ट्रात मराठी भाषा ही आलीच पाहिजे. शिवाय पंधरा वर्षाचा वास्तव्याचा दाखला लागतो, त्याच्यावर कुठला गुन्हा नाही म्हणून त्याला पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट लागतं. शिवाय तो राहतो हा प्रूफ सिद्ध करावा लागतो, त्याचं लायसन बिल्ला लागतो आणि मग ऑनलाईनला अर्ज करावा लागतो. त्याच्यासाठी पाचशे रुपये फी असते. शिवाय तो राहतोय म्हणून तिथं त्याला राशन कार्ड हवा आहे. राशन कुठून आणतो, कुठं नोकरीला नाही, कामधंदा नाही, खोटी पेपर मी दिलेले नाहीत म्हणून एक प्रतिज्ञापत्र लागतं. आणि मग तिथं तो ज्या परमिट जर मागत अस असेल तर त्याला एकवीस वर्षाचं पूर्ण लागतात, म्हणजे त्याचा जन्मतारखेचा सुद्धा दाखला लागतो. हेही प्रत्येकाने लक्षात ठेवा. शिवाय ज्या विभागात तो राहतो त्या विभागातलं त्याला वोटिंग कार्ड म्हणजे हा प्रूफ लागतो. तो राहतो निश्चित कोणत्या ठिकाणी, जर भाड्यानं राहत असेल तर भाड्याचं अग्रीमेंट त्याला चालतं, पण लाईट बिल लागतं. मग त्याचं आधार कार्ड, पॅन कार्ड हे सुद्धा लागतं. आणि ह्या ऑनलाईन प्रक्रियेत हे अपलोड करायचे असतात पेपर. परंतु इथं परमिटचा एवढा मोठा झोल चालतो ना, आम्ही सतत तक्रार केलेली आहे, हे कुणीही विसरू नका. आणि मौखिक भाषाच त्यांची घ्या, कोणी तो मराठी असेल कोणीही असून द्या, बिल्ला देताना पंधरा वर्षाचा दाखला असल्याशिवाय देता येत नाहीत. परंतु यू पी, बिहार, झारखंडमधून चार महिन्यापूर्वी आले, तिथं पाच हजार रुपये दिले आणि मुंबई शहरातले दाखले आहेत संपूर्ण मुंबई शहरातले. मग तिथूनच कसे येतात? दुसरी काही कल तहसीलदार कार्यालय नाहीत का? म्हणजे इथं मोठा झोल करून हे दिलेले आहेत. तात्काळ ह्या दाखल्यांची बी चौकशी करा. शिवाय जेवढे यू पी बिहारवरून लायसन ट्रान्सफर केलेत, रिक्षाची परमिट दिलेले आहे, ते परमिट तात्काळ कॅन्सल करा. शिवाय आधार कार्डला लिंक तुमचा मोबाईल हवा आहे. शिवाय त्याचं राशन कार्ड हे पाहिजेलच. हे नसताना दिलंच कसं त्यांनी? वोटिंग कार्ड हिचा तो राहतच नाही. कोणीही कुठूनही येतो आणि तो परमिट काढतो. तात्काळ ह्याची चौकशी करा. हा स्थानिकांचाच व्यवसाय आहे. शिवाय हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि शासनानं तात्काळ रिक्षाचं परमिट देताना, बिल्ला देताना मौखिक परीक्षा घ्या, तोंडी परीक्षा. शिवाय एक मराठीतला पॅराग्राफ, त्याला मराठी लिहिता येतं आहे का नाही, त्याचा शाळेचा दाखला कितवी झाला आहे, आठवी झाला आहे, दहावी झाला आहे, बारावी झाला आहे, जे काय असेल ते घ्या आणि तात्काळ परमिट द्या त्यांना. ज्यांच्याकडं कागदपत्र असतील त्यांना. आता झोल बंद क बंद हा होणारच. केवळ गुरु लोक ते दाखला आणतात बनवून कुठनंही, तो बराबर पान खायचं आणि त्या आर टी ओच्या सह्या घ्यायच्या. आर टी ओ अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवायचं आहे, हे पेपर सर्व अपलोडला असतील तरच तुम्ही ते परमिट देणार देऊ शकशीला आणि तेही ताबडतोब द्यायचं आहे. त्याच दिवशी, सेम दिवशी द्या, त्याच दिवशी परमिट द्या. त्यांना जर फाईल तिथं आला घेऊन सह्या करा, एवढी पेपर असतील ऑनलाईनचे पेपर तपासा आणि त्याला देऊन टाका. पण मराठी बोलता आलंच पाहिजे. जर मराठीची तोंडी परीक्षा आणखी लेखी परीक्षा, म्हणजे त्याला एक मराठीतला कुठल्या बी पहिली, दुसरीच्या, तिसरीच्या ह्याच्यातला एक पॅरेग्राफ लिहून त्याच फाईलमध्ये त्याचा कागद हवा आहे. बिल्ला देताना आणखीन हे करताना केवळ हे अधिकारी लालचीपोटी जर असं काय करत असतील आणि केलेलं असेल तर त्यांचीसुद्धा चौकशी होणार. कारण ज्याच्या लॉबिंग I डीमधून ते इरादापत्र काढलेलं आहे त्या अधिकारी निश्चित तिथं घावणार आहे. ज्या आर टी ओ कार्यालयात एवढी कागदपत्र नसतील त्याचं राशन कार्ड, वोटिंग कार्ड हे तर तिथं हवंच आहे. कोण तो मराठी असला तरी बी त्याला पाहिजे, कारण एकवीस वर्ष झालेली असतात त्यांची लायसन बिल्ला देताना आणि बिल्ला देताना त्याची मौखिक परीक्षा, त्याला पाच प्रश्न, दहा प्रश्न हे त्या अधिकाऱ्याने विचारायला पाहिजेत. जेवढे प्रश्न विचारतील तेवढे त्यानं मराठीत लिहिले पाहिजेत. त्याची जन्माची तारीख, ही हवी आहे. म्हणजे शाळेच्या दाखल्यावरती लिहिलेलं असतं त्याचा जन्म कुठे झाला आहे. आणि जर यू पी बिहारचं लायसन असताना चार सहा महिन्यापूर्वी करून जर त्यानं पंधरा वर्षाचे खोटे पेपर देऊन जर दाखला बनवला असेल तर तो दाखलाही कॅन्सल, त्याच्यावर गुन्हे टाकण्यासाठी कलेक्टरलासुद्धा त्यांना शिफारस करावी लागेल. तहसील कार्यालयाला अधिकाऱ्यांचं हे काम आहे, अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. जर खोटे दाखले देऊन हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना देखील जर असे इरादापत्र देत असतील तर अधिकाऱ्यांच्यावरती सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे. प्रत्येकानं हा व्हिडिओ पूर्ण ऐका, एकमेकाला शेअर करा, त्याच्याखाली कमेंट बी करा. परंतु शासनाला असं आर टी ओना कुठलंही काहीही करता येणार नाही. बिल्ला देताना त्याला पाच दहा प्रश्न त्यांनी विचारले पाहिजेत. पूर्ण अधिकार आहेत, कायद्यानं अधिकार आहेत आणि लेखी परीक्षा घेण्याचे सुद्धा अधिकार आहेत. हा व्यवसाय स्थानिकांचा आहे, हे अधिकाऱ्यांनीही विसरू नये. कायद्यानुसार कायद्यानं काम करा. त्याला तुम्ही त्याच दिवशी परमिट द्या, इरादापत्र द्या लगेच, जर तो ओके असेल त्याचे पेपर, पण त्याच्याकडे पंधरा वर्षाचा दाखला, police report, ration card, Aadhaar card, का हवं तर त्याचं बँकेचं बुक असेल तरी तो तिथं राहतोय, हे पाहिजे. पण यू पी बिहारचं लायसन असताना तुम्हाला संपूर्ण चेक करावं लागेल. आणि जर यू पी बिहारचं लायसन इथं ट्रान्सफर करून जर परमिट दिला असेल तर त्या अधिकाऱ्यांच्यावरती सुद्धा कारवाई झालीच पाहिजे आणि ते निश्चित होईल. आणि आता हे अशक्य काही नाही, हे ऑनलाईनला पेपर सगळे असतात, हे मात्र कुणीही विसरू नका. तर मराठी लोकांनी आर टी ओला जावा, रिक्षाचं परमिट काढा. हा व्यवसाय स्थानिकांचा आहे, हे कुणीही विसरू नका. स्वयंरोजगार आहे, मीटरनंच हा व्यवसाय करायचा आहे, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. परंतु मौखिक परीक्षा आणि लेखी परीक्षा म्हणजे जे प्रश्न अधिकारी मराठीत विचारतील आणि अधिकाऱ्यांनी बी मराठीत विचारायचं आहे, नाही अधिकारी बी कहा से तुम आया, कभी लायसन निकाला, हे असले प्रश्न नाहीत. साधं त्याला मराठीत बोलायचं आहे. जर त्यानं तुम्ही दहा प्रश्न विचारले सा आणि जर त्यानं सात प्रश्नाची उत्तरं मराठीत तुम्हाला योग्य दिली, संपला विषय तिथं. आणि तेच त्यानं लिहायचं आहे त्या कागदावरती आणि तोच कागद फाईलमध्ये ठेवायचा. पण आर टी ओना असं देताच येणार नाही. खोटं काम जे अधिकारी करतील त्यांच्यावर निलंबनासारखी सुद्धा कारवाईही होईलच. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, हे मात्र आर टी ओने लक्षात ठेवलं पाहिजे, महाराष्ट्राच्या जनतेनं लक्षात ठेवलं पाहिजे. महाराष्ट्रातील मराठी लोकांना ज्यांना ज्यांना रिक्षाची परमिट कामधंदा लागेपर्यंत, आणि परमिट हे पाच वर्षासाठी दिलं जातं. भैयाजी बोलताय पंधरा साल का दिया, पंधरा साल का दिया, हमार परमिट हमार रिक्षा, पर असं कुठलंही शासनाचा परवाना दिला जात नाही, पाच वर्षासाठी दिला जातो. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. ही आहे रिक्षा परमिटची कहाणी, हे मात्र लक्षात ठेवा.
ज्यांना रिक्षाची परमिट काढायची आहे त्यांनी आर टी ओला जाऊन तात्काळ काढा. कायदे हेच आहेत आणि दोषी अधिकाऱ्यांच्यावरती कारवाईही होईल. त्याच्यासाठी प्रत्येक अधिकाऱ्यानं सुद्धा जबाबदारीनं आपलं काम केलं पाहिजे. त्याचे ऑनलाईनला पेपर अपडेट हवा आहेत. त्याचं वोटिंग कार्ड, राशन कार्ड, कोणीही मराठी जरी असला तरी एवढं पाहिजेलच. आधार कार्ड, पॅन कार्ड आणि शाळेचा दाखला, म्हणजे त्याला त्याचा त्याच्यावर जन्मतारीख बी असते. हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. घर भाड्याचं असेल तर त्याला रेंट ॲग्रीमेंट चालतं, ते त्यांनी जोडायचं आहे. तेच अधिकाऱ्यांनी बघायचं आहे. घर काही सगळ्यांनाच असतात काय? साठ टक्के लोकांना घरं नाही, मग ते काही तो काय त्याला परमिट द्यायचं नाही का? द्यायचं आहे, पण त्याचं रेंट ॲग्रीमेंट कुणाच्या घरात राहतो या आणि तिथलं लाईट बिल, जर एखाद्याच्या नावावरती लाईट बिलच असेल, जर त्याची रूम असेल तर त्याच्या घरच्या कुटुंबाच्या नावावर ते लाईट बिल असू शकतं. म्हणजे त्या रिक्षावाल्याच्या नावावर लाईट बिल कसं असणार? त्याच्या वडिलाचे असेल, आईचे असेल, भावाचे असेल, म्हणजे तो तिथं राहतो. राशन कार्डात नाव पाहिजे, राशन कार्ड त्याचं हवं आहे. आणि ration card, voting card, licence बिल्ला हे नसताना जे अधिकारी रिक्षाचं परमिट देतील त्या अधिकाऱ्यांची लवकरच त्यांच्या पाठीमागं चौकशीसुद्धा लागणार. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा. कायदे हे सक्षम पाळायचे आहेत. अधिकाऱ्यांनी कुठल्याही लालचीपोटी, ह्याच्यावर कुणाचा काही दबाव नाही, कायदा नाही. जरी मुख्यमंत्री म्हणले तुम्हाला आज काय दाखला नको आणि काहीसुद्धा नको, तुम्हाला जे नियम आहेत तेच पाळायचे आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.